आली ही दिवाळी, पुन्हा आली ही दिवाळी, पुन्हा आली ही दिवाळी, कसे सांगू मी पणतीला, तेला तुपाचा सदा दुष्काळ, पाण्याने समजावितो पोटाला. वात विझलेली युगायुगांची, वात विझलेली युगायुगांची, दारी अश्रूंचा ओला सडा, अंधारातच नांदे माझी लक्ष्मी, तिच्या हाती फुटलेला घडा. गोड वास येई चहूबाजूंनी, गोड वास येई चहूबाजूंनी, त्यावर भागवितो दिवाळीची भूक. फाटक्या वस्त्रातच पुन्हा पुन्हा आरशात न्याहाळतो हरवलेले रूप. नभात आतिषबाजी फटाक्यांची, नभात आतिषबाजी फटाक्यांची, झोपडी मात्र माझी शांत, सोज्वळ प्रकाश नाही घराला, फाटके कंदील हे दारी निवांत. सरेल आसवांची ही दिवाळी, सरेल आसवांची ही दिवाळी, हिंमत आहे माझ्या संगतीला, पुन्हा आली ही दिवाळी, कसे सांगू मी पणतीला, कसे सांगू मी पणतीला.